87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
चांदोरी मुस्लिम बांधवांकडून सामाजिक सलोखा, सामाजिक बांधिलकी उत्कृष्ट. कारण म्हणजे दिनांक 5 एप्रिल रोजी समाजसेवक भैया इनामदार व रशीद मनियार यांच्या संयुक्त प्रयत्नातून दुर्गादेवी यात्रा, रामनवमी, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा ज्योतिराव फुले जयंतीनिमित्त चांदोरी येथे आरोग्य कॅम्प आयोजित करण्यात आला. डायबेटीस, थायरॉईड, हृदयरोग, महिलारोग समस्या, किडनी स्टोन, दमा, मणक्याचे विकार, ट्यूमर, पित्तरोग, पित्तखडा, अपचन, कान, नाक, डोळे, घसा तपासणी करण्यात आली. यावेळी शेकडो ग्रामस्थांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेतला. या कार्यक्रमात युवा परिवर्तन क्रांतिदीप सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष राहुल उनवणे यांनीही महत्त्वाचे योगदान दिले. मोफत व फ्री मध्ये थेरपी रुग्णांना देण्यात आली. यावेळी थेरपी सेंटरचे आरोग्य अधिकारी श्री गायकवाड साहेब, सौ सीमा चव्हाण मॅडम, आलिया पटेल मॅडम यांचे मार्गदर्शन मिळाले व परिसर आरोग्यदायी कसा होईल, रुग्णांना रोगमुक्त करणे हाच हा शिबिराचा उद्देश होता. अतिशय उत्कृष्टपणे लुमिराईज मेडिकेअर इंडिया सेंटरने चांदोरी सायखेडा येथे आपले योगदान दिले आहे व अजूनही ते कार्यरत.
87NPS न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल उनावणे.
87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.